श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, राजा अंबरीश हा एक खूप दयावान व श्रद्धाळू राजा होता. तो श्री विष्णूंचा खूप परम भक्त होता. एकदा त्याने श्री विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी एक वर्ष पूर्ण एकादशी हे व्रत आपल्या पत्नीसह खूप श्रद्धेने सुरू केले आणि वर्षाच्या शेवटच्या एकादशीच्या दिवशी मोठे उद्यापन ठेवले. त्या दिवशी उपवास धरून भगवंतांची मोठी पूजा ठेवली व राज्यातील सर्व जनतेला उद्यापनानिमित्त प्रसाद म्हणून भोजनाचा मोठा कार्यक्रम ठेवला होता. पूजाविधी सर्व पार पडल्यावर त्याने सर्व ब्राह्मणांना गायी दान दिल्या व प्रजेला यथाविधी दानधर्म केला. व्रतकर्त्याने एकादशीचा हा उपवास दुसऱ्या दिवशी द्वादशीच्या दिवशी सोडायचा असतो, असे या व्रताचे महत्त्व असते. राजा अंबरीशने त्या दिवशी सर्व जनतेला भोजन प्रसाद म्हणून दिले व स्वतः आपल्या पत्नीसह तो पारणे सोडायला बसणार तेवढ्यात दुर्वास मुनी तेथे अचानक अवतरले. त्यांना आपल्या घरी आलेले पाहून राजा अंबरीशला खूप आनंद झाला. हात जोडून तो नम्रपणे म्हणाला, मुनिवर्य, मी खूप नशीबवान आहे. माझे भाग्य खूप थोर आहे, म्हणून आजच्या या पवित्र दिवशी आपले चरण माझ्या घराला लागले आहेत. मी माझ्या पत्नीसह एक वर्ष खूप मनोभावे श्री विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी एकादशीच्या व्रताचे पारायण केले होते. आज शेवटच्या व्रताचे उद्यापन ठेवले आहे, म्हणून कृपा करून आपण माझ्यासोबत भोजन करायला बसावे, अशी राजाने हात जोडून दुर्वास मुनींना विनंती केली. त्यांचे खूप श्रद्धापूर्वक आदरातिथ्य केले. त्यांना आसनावर बसवून यथाथांग पूजा केली आणि हात जोडून त्यांना भोजन करण्याची प्रार्थना केली. एकादशी व्रत हे दुसऱ्या दिवशी द्वादशीला सायंकाळी सूर्य मावळायच्या आधी सोडायचे असते.
दुर्वास मुनींनी राजाचे भोजनाचे निमंत्रण स्वीकारले, पण दुर्वास मुनी कधीही संध्या स्नान केल्याशिवाय भोजन करायचे नाहीत, म्हणून तसे ते राजाला सांगून ते स्नानासाठी यमुना नदीच्या काठी निघून गेले. पण खूप वेळ झाला तरी ते परत आले नव्हते. सायंकाळ होत आली होती. सूर्य मावळायला फक्त थोडासा वेळ बाकी राहिला होता. अंबरीश राजा खूप चिंतेत पडला. श्री विष्णूंचे एक वर्ष केलेले व्रत जर आपल्याकडून आज वेळेत सुटले नाही तर त्यांची पूजा भंग पावली जाईल आणि घरी आलेल्या अतिथीशिवाय उपवास सोडून भोजन केले तर ते आपल्याला शोभणार नाही आणि त्यामुळे दुर्वास ऋषी नाराज होऊन उपाशी निघून जातील. तसेच सर्व ऋषीमुनींमध्ये खूप तापट स्वभावाचे दुर्वास ऋषीमुनी आहेत हे राजाला माहीत होते. राजाला आत्ता आपण काय करावे हे काही कळत नव्हते. शेवटी राजा पुरोहित ब्राह्मणाच्या सल्ल्याने राजाने हरिचरणावर वाहिलेले एक चम्मच उदक हाताने घेऊन तीर्थ म्हणून ते प्राशन केले व आपल्या एकादशी व्रताचे पारणे सोडले आणि ते भोजनासाठी दुर्वास मुनींची वाट पाहत बसले. दुर्वास मुनी स्नान करून राजाच्या घरी आले तेव्हा दिवस मावळायला काही सेकंद बाकी होते. आल्यावर राजाने आपण यायच्या आधीच उदक ग्रहण करून आपले व्रत सोडले आहे हे अंतर्ज्ञानाने त्यांनी जाणले होते आणि राजाने आपला घोर अपमान केला आहे असे समजून ते खूपच क्रोधित झाले. दुर्वास ऋषी मुनी म्हणजे साक्षात शंकर महादेवांचा अवतार. ते सर्व ऋषी मुनींमध्ये भयंकर, कोपिष्ट, तापसी स्वभावाचे होते आणि हे राजा अंबरीश सहित बाकी सर्वांना माहीत होते. पण राजापुढे दुसरा काहीही पर्याय नसल्याने त्यांनी फक्त प्रभू चरणाचे पळीभर उदक तीर्थ म्हणून प्राशन केले होते. त्यामुळे ऋषी मुनींचा अपमान होणार नाही आणि ऋषी नारायणाचे विष्णू नारायणाचे व्रत न तुटता त्यांची सांगता सुद्धा होईल असे ब्राह्मणाच्या सांगण्यावरून राजाने केले होते. पण हे दुर्वास मुनींना मान्य नव्हते.
त्यांच्या मते राजाने घरी आलेल्या अतिथीचा घोर अपमान केला आहे. त्या रागाने ते म्हणाले, राजन, तू मला घरी भोजनाचे आमंत्रण दिले आणि स्वतः माझी वाट न पाहता माझ्या आधीच व्रत सोडून मोकळा झालास. हे तू चांगले केले नाहीस. याची शिक्षा म्हणून तू जे हे जन्म मरणाचा कायमचा फेरा चुकवून मोक्षप्राप्तीसाठी श्री विष्णूंची भक्ती व हे एका वर्षाचे व्रत केले आहेस ना, ते आता फलभूत होणार नाही. यापुढे तुला या पृथ्वीवर अजून दहा वेळा गर्भवास सोसावा लागेल, असा मी तुला शाप देत आहे.